छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पंच्याण्णवाव्या जयंतीनिमित्त देशभरातून अभिवादन. विविध उपक्रम आणि कार्यक्रमांद्वारे शिवजयंती उत्साहात साजरी. बलशाली, आत्मनिर्भर आणि समृद्ध भारत घडवण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार प्रेरणादायी असल्याचं सांगत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची शिवरायांना आदरांजली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत जुन्नरमधल्या किल्ले शिवनेरीवर शिवजन्मोत्सव साजरा. राज्यभरातून शिवप्रेमी दाखल. राज्यातले गडकिल्ले मंदिरांसारखेच पूजनीय, किल्ल्यांच्या संवर्धनासाठी अतिक्रमण हटवणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची शिवनेरीवर ग्वाही. शिवजयंतीनिमित्त राज्यातल्या सर्व जिल्ह्यात जय शिवाजी जय भारत पदयात्रांचं आयोजन. पुण्यातल्या मुख्य पदयात्रेत मुख्यमंत्री आणि केंद्रीय क्रीडा मंत्र्यांसह वीस हजार युवक सहभागी. शिवसृष्टी हे केवळ पर्यटनाचं ठिकाण नाही तर इतिहासाच्या अभ्यासाचं प्रेरणास्थान आहे. मुख्यमंत्र्यांचे गौरवोद्गार. शिवसृष्टीच्या विकासासाठी आणखी पन्नास कोटी निधी देण्याची घोषणा. भाजपा नेत्या रेखा गुप्ता होणार दिल्लीच्या मुख्यमंत्री तर परवेश वर्मा उपमुख्यमंत्री. उद्या रामलीला मैदानात होणार शपथविधी. अठ्ठ्याण्णवाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनासाठी पुणे ते दिल्ली रेल्वे प्रवासादरम्यान साहित्यिक शरद तांदळे यांच्या अध्यक्षतेखाली भरलं साहित्य यात्री संमेलन. आणि नवव्या I C C champions करंडक क्रिकेट स्पर्धेच्या पहिल्या सामन्यात न्यूझीलंडच्या तीनशे एकवीस धावांचा लक्ष्याचा पाठलाग करताना पाकिस्तानचा निम्मा संघ तंबूत. नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत.